नमस्कार, आपण पाहताय Lokadhikar News. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा अंजनीवाडी यांच्या शिरपेचात आणखी एक मानाचा तुरा. सन 2024-25 या वर्षात शाळेची अनेक बाबतीत यशस्वी वाटचाल सुरू. महावाचन उत्सव 2024मध्ये जिल्हा परिषद प्राथमिक शाळा अंजनीवाडी या शाळेतील विद्यार्थिनी कल्याणी लक्ष्मण येलगट्टे ही तालुका स्तरावर व जिल्हा स्तरावर दुसऱ्या क्रमांकाची निवड झाली आहे. याबद्दल जिल्हा परिषद शिक्षण विभाग लातूर यांनी गुणवंतांचा सन्मान सोहळा आयोजित केला होता. यावेळी कल्याणी लक्ष्मण येलगट्टे या विद्यार्थिनीचा प्रमाणपत्र देऊन सन्मान प्राथमिक शिक्षणाधिकारी श्रीमती वंदना फुटाणे मॅडम आणि उपशिक्षणाधिकारी प्रमोद पवार साहेब यांच्या शुभ हस्ते प्रमाणपत्र आणि पुस्तक संच देऊन करण्यात आला. यावेळी पालक लक्ष्मण येलगट्टे व शाळेचे मुख्याध्यापक मटवाड माधव सर उपस्थित होते. तसेच संबंध जिल्ह्यातून निवड झालेले विद्यार्थी, पालक, मार्गदर्शक, शिक्षक, मुख्याध्यापक उपस्थित होते. Lokadhikar News, Latur.